आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, नीट, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. 11वी बॅच दिनांक 15 मे 2025 पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Vita येथील आदर्श Institute of Technology and Research Centre महाविद्यालयास महाराष्ट्र तंत्र शिक्षण संचालनालय, मुंबई यांच्याकडून अभियांत्रिकी पदविका प्रवेशासाठी आवश्यक प्रवेश सुविधा केंद्र सुरू करण्यास शासन मान्यता मिळाली आहे. सुविधा केंद्राचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर PS Patil, registrar Ajit Singh Chavan यांच्यासह विभाग प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सुविधा केंद्रात विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मोफत सुविधा, प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्राची पडताळणी, प्रवेशासाठी आवश्यक सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. सुविधा केंद्र सोमवार ते रविवार सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू असेल. सुविधा केंद्र सुरू झाल्याने खानापूर, तासगाव, ATPADI, कडेगाव, मायणी आणि पलूस तालुक्यातील विद्यार्थी व पालक यांची मोठी सोय झाली आहे. सर्व विद्यार्थी व पालक यांना प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष पदविकाच्या प्रवेशाबाबत समुपदेशन करून संपूर्ण शंकेचे निरसन करण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष उभारून भविष्यातील शिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या विविध शिष्यवृत्ती यांची सखोल मार्गदर्शन तज्ज्ञ प्राध्यापक यांच्यामार्फत दिलं जाते. सुविधा केंद्रात विद्यार्थ्यांना आवश्यक कम्प्युटर, झेरॉक्स, इंटरनेट या सुविधा मोफत उपलब्ध करून दिले जाते. गरजू विद्यार्थी आणि पालक यांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रवेश मार्गदर्शक प्राध्यापक PS Shinde व सुविधा केंद्र प्रमुख SV Shinde यांनी केले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.